अंगात खाकी वर्दी परिधान करून आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करू इच्छिणाऱ्या पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे अपडेट देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी सागर अंगे, इग्नाइट अकॅडमीत आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. पोलीस महासंचालकांची एक आढावा बैठक झालेली आहे आणि आता पोलीस महासंचालकांनी रिक्त पदांचा तपशील मागवलेला आहे. नेमकं काय आहे नवीन परिपत्रक जे आपल्या समोर आलेलं आहे त्याची माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. मग साधारणतः किती जागांसाठी ही भरती प्रक्रिया होणार आहे, जाहिरात कधी येईल आणि अगोदर आपलं ग्राउंड होईल आणि त्यानंतर लेखी परीक्षा कधी होईल या अनुषंगाने आपण डिस्कस करूया. अथवा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला स्टार्ट करण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून येणाऱ्या पोलीस भरतीसाठी दोन बॅच उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. एक पूर्णपणे रेकॉर्डेड बॅच आहे आणि एक लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. या बॅचमध्ये तुम्हाला इग्नाइट अकॅडमीचे संपूर्ण पुस्तकांचा संच जो पोलीस भरतीसाठी उपयोगी आहे तो फ्री ऑफ कॉस्ट घरपोच मिळणार आहे. दोन्ही बॅचमध्ये इग्नाइट अकॅडमीच्या तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेला आहे, पीडीएफ स्वरूपात नोट्स आहे, टेस्ट सिरीज आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे, एक वर्षापर्यंत किती वेळा बॅच पाहण्याची सुविधा आहे. तेव्हा इग्नाइट अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही ही बॅच जॉईन करू शकतात. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे आहे नवीन परिपत्रक जे तेवीस एप्रिलला आलेलं आहे. समजून घेऊया काय आहे हे परिपत्रक. बघा, अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके, खरं तर यांच्या नेतृत्वात पोलीस भरतीची पूर्ण प्रक्रिया पार पडत असते. तेवीस तारखेचं हे परिपत्रक आहे. विषय बघा काय आहे, सन दोन हजार चोवीस पंचवीस पोलीस शिपाई भरती करता रिक्त पदांची अचूक माहिती सादर करण्याबाबत अत्यंत महत्त्वाची न्यूज आहे पोलीस भरतीच्या दृष्टीनं. बघा, उपरोक्त विषयास अनुसरून सर्व घटक प्रमुखांना कळविण्यात येते की दिनांक सतरा चार दोन हजार पंचवीस, एकवीस चार दोन हजार पंचवीस व बावीस चार दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आलेल्या व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे घेण्यात आलेल्या बैठकीच्या अनुषंगानं दिनांक, आता लक्षात घ्या, ह्या तीन बैठका झालेल्या आहेत. सतरा तारखेला झाली आहे, एकवीस तारखेला झाली आहे आणि बावीस तारखेला झाली आहे. या बैठकीमध्ये जे काही डिसिजन झाले त्या अनुषंगानं पुढे काय म्हणतात बघा, एक एक दोन हजार चोवीस ते एकतीस बारा दोन हजार पंचवीस म्हणजे संपूर्ण चोवीस वर्ष, संपूर्ण पंचवीस वर्ष या दोन वर्षाच्या कालावधीत रिक्त होणाऱ्या पदांबाबतची माहिती पाठवताना खालील विहित नमुन्यात या कार्यालयास या कार्यालयाचे कार्यालयीन अधीक्षक श्री शंकर कुलकर्णी यांचं हा त्यांचा ईमेल I D वगैरे दिलेला आहे. ला लॉग इन I डीवर दिनांक तीस चार दोन हजार पंचवीस पूर्वी न चुकता माहिती पाठवावी. म्हणजेच त्यांनी या ठिकाणी तारीख सुद्धा दिलेली आहे तीस चार दोन हजार पंचवीस या दिवशी रिक्त पदांची अचूक माहिती त्यांनी एक तक्ता दिलेला आहे यासोबत, त्या तक्त्यामध्ये भरून पाठवायची आहे सर्व घटक प्रमुख. आता सर्व घटक प्रमुख म्हणजे सर्व शहरातले तुमचे पोलीस आयुक्त असतील, सर्व पोलीस अधीक्षक असतील, एस आर पी एफचे सर्व समादेशक असतील, लोहमार्ग पोलीस असतील, सर्व सर्व घटक प्रमुखांना ही माहिती अचूक स्वरूपामध्ये पाठवण्याबाबत आदेशित करण्यात आलेला आहे. लक्षात घ्या. मग तो तक्ता बघा बरं, कधीपर्यंत माहिती पाठवायची आहे, तीस चार दोन हजार पंचवीस पर्यंत, म्हणजे पुढच्या तीन चार दिवसामध्ये ही सगळी माहिती पाठवायची आहे.
आता हा तक्ता दिलेला आहे, या तक्त्यामध्ये ती माहिती पाठवायची आहे. एकूण रिक्त पदे किती आहेत तुमच्या आस्थापनेमध्ये त्याची ही माहिती इथे भर पाठवायची आहे. त्या पदांबाबत काही पदं ही राखीव ठेवायची आहेत. त्यानंतर अनुकंपासाठी काही पदं ही रिक्त असतील, राखीव असतील आणि निव्वळ जाहिरातीकरता उपलब्ध पदे किती आहेत, म्हणजे नवीन जी जाहिरात काढायची आहे त्यासाठी उपलब्ध पदं किती आहेत ते इथे भरून द्यायचं आहे. मग विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, आता तीस एप्रिल पर्यंत सर्व रिक्त पदांचा तपशील हा अप्पर पोलीस महासंचालकांना प्राप्त होणार आहे आणि त्यानंतर मग बिंदू नामावली तयार करून जाहिरात काढणे ही प्रक्रिया पुढे असते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मागच्या काही दिवसांमध्ये एक महत्त्वाची न्यूज आपल्यापर्यंत आलेली होती, ती म्हणजे राज्यामध्ये पंधरा सप्टेंबर पासून दहा हजार पोलिसांची भरती प्रक्रिया होणार आहे. म्हणजेच गणपती विसर्जनानंतर लगेच आपल्या ग्राउंडला सुरुवात होणार आहे, कारण अगोदर आपलं ग्राउंड होतं, त्यानंतर लेखी परीक्षा होते. मग आता इथे जर पंधरा सप्टेंबरला ग्राउंडच घ्यायचं आहे तर जाहिरात कधी येईल मग, हे लक्षात घ्या. तर आता तीस एप्रिल पर्यंत माहिती मागवलेली आहे. मग साधारणतः बिंदू नामावली तयार करून जाहिरात काढणे म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो कितीही लेट झालं तरी सुद्धा जुलै महिन्यामध्ये ही जाहिरात येण्याची दाट शक्यता आहे पोलीस भरतीसाठी, हे लक्षात घ्या. जुलै महिन्यामध्ये जाहिरात आल्यानंतर पंधरा सप्टेंबर पासून आपलं ग्राउंड चालू होणार आहे. म्हणजे आपल्याकडे अजूनही संपूर्ण मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो साधारणतः आपल्याकडे अजूनही पाच महिन्यांचा कालावधी आहे अभ्यासासाठी, ज्या कालावधीमध्ये आपण खूप चांगले ग्राउंडची तयारी करू शकतो, खूप चांगल्या लेखी परीक्षेची तयारी करू शकतो. आता अगोदर तर आपलं ग्राउंड होईल आणि त्यानंतर एक महिनाभरात साधारणतः लेखी परीक्षा होईल, हे लक्षात घ्या. त्यामुळे तुम्ही या अगोदर अभ्यास करत असाल तरी पण तुमच्यासाठी चांगली संधी आहे आणि तुम्ही नव्यानं अभ्यास करू इच्छित असाल तरी सुद्धा पुढच्या पाच ते सहा महिन्यामध्ये संपूर्ण पोलीस भरतीचा अभ्यास तुमचा पूर्ण होऊ शकतो. आता बघा इथे काय म्हटलंय, सध्या उन्हाळा आहे, त्यानंतर पावसाळा आहे, त्यामुळे भरती पंधरा सप्टेंबरपासून घेण्याचं नियोजित आहे. ही सगळी भरतीची प्रक्रिया जी आहे ती चार महिन्यामध्ये पूर्ण करायची आहे. या ठिकाणी किती जागा असू शकतात तर दहा हजारांपेक्षा जास्त जागा या पोलीस भरतीसाठी असू शकतात. त्यामुळे पुन्हा एकदा पोलीस होण्याची सुवर्ण संधी आहे, हे लक्षात घ्या. एका पदासाठी एकच अर्ज करता येणार आहे हेही या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही एक महत्त्वाची न्यूज तुमच्यापर्यंत द्यायची होती. पोलीस भरतीची तयारी करत असाल तर जोरदार तयारी चालू ठेवा. अभ्यासामध्ये कुठल्याही प्रकारे खंड पडू देऊ नका, ग्राउंडच्या तयारीमध्ये खंड पडू देऊ नका, कारण मागच्या तीन वर्षामध्ये पस्तीस हजार पदांची भरती झाली आहे आणि आता पुन्हा दहा हजार पदांची भरती होते. त्यामुळे पोलीस होण्याची ही खूप चांगली संधी आहे. यानंतर जाहिरात कधी येईल सांगता येत नाही. वय वाढलेल्या उमेदवारांना इथे पुन्हा एक नव्याने संधी भेटणार आहे, हेही लक्षात घ्या. तेव्हा पोलीस भरतीची जोरदार तयारी करत असाल तर तुमच्यासाठी Ignite Academy च्या माध्यमातून ह्या दोन बॅचेस आहेत. ही पूर्णपणे रेकॉर्डेड बॅच आहे आपली आणि ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. या दोन्ही बॅचमध्ये Ignite Academy च्या तज्ज्ञ शिक्षण शिकवलेलं आहे, पीडीएफ स्वरूपात नोट्स आहे, टेस्ट सिरीज आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे. आणि ही जी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे या बॅचवरती संपूर्ण पोलीस भरतीचं बुक किट तुम्हाला घरपोच स्वरूपात फ्री ऑफ कॉस्टमध्ये मिळणार आहे. तेव्हा Ignite Academy चं ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्हाला हवी असलेली बॅच जॉईन करा. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करा आणि अशाच प्रकारे पोलीस भरतीचे नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपलं हे Ignite Academy चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.